लोक म्हणतात की ऍक्सिडेंटमध्ये मृत्यू झाला ना, आता त्याचा आत्मा भटकत आहे म्हणते. आणि हे करा ते करा, पूजा करा, येतात आमच्यासारखे महाराज लोक, आणि आपण आपलं दुःख त्याच्या पुढे ठेवतो. मग आम्हाला सवय झालेली आहे, आम्हाला आमचा खिसा भरायचाच आहे ना, आम्हाला जमाच करायचे आहे ना फक्त पैसे. मग आम्ही तर काही सांगायला तयार आहे तुम्हाला. तुमच्याकडे पैसा भरपूर झालेला आहे पण समाधान नाही आहे, आणि तुम्ही समाधानाच्या शोधात फिरत आहात. ते समाधान कुठं मिळेल? आणि तुमच्या श्रद्धेचा फायदा मग आमच्यासारखे महाराज लोक घेतात. तुम्ही आमच्याकडे तुमचं दुःख घेऊन आले की मग आम्ही सांगतो की हे पूजा करा, ते पूजा करा, हे होम करा, हे हवन करा, पंचवीस हजार, तीस हजार, पन्नास हजार मग आम्ही घेतो तुमच्याकडनं पूजेचे, आणि काही बजेट बसत नाही, फक्त खिसा भरणं चालू आहे. म्हणून तर मी नेहमी सांगत असतो की जे करायला पाहिजे ते करत जा, बाकीच्या भानगडी नका करू. हे कलियुग आहे आणि या कलियुगामध्ये बाकीची साधनं करायची गरज नाही. कृतयध्यायतो विष्णुम त्रेतायाम यजतो मखै द्वापार्ये परिचर्यानाम कलौ तद हरिकीर्तनात. कृतयुगामध्ये परमात्म्याची प्राप्ती ध्यानानं होत होती, त्रेतायुगामध्ये परमात्म्याची प्राप्ती यज्ञानं होत होती, द्वापार युगामध्ये परमात्म्याची प्राप्ती पूजेनं होत होती, आणि या कलियुगामध्ये परमात्म्याची प्राप्ती त्याच्या नामानं होते. म्हणून बाकीच्या भानगडीत पडायची गरज नाहीच, फक्त नामचिंतन करायचं आहे बरं. म्हणून जे साधन आहे ना ज्या युगाचं त्या युगात तेच साधन करायचं असते, तेच साधन करायचं असते. नाही तर मग आमच्यासारखे येतात आणि सांगतात तुम्हाला हे करा, ते करा, ते करा. आमच्या गावात आलं होतं बरं का एक, आणि शेवटच्या दिवशी त्यांना असे पंधरा सोळा होम बनवले होते, होम बरं का, आणि सगळे जोडपे बसवले बरं का. प्रत्येकाला सांगितलं की पाचशे रुपये दक्षिणा ठेवावी लागेल म्हणे, एकशे आठ जोडपे, पाचशे रुपये फी. सगळेजण बसले बसले बरं का. आणि एका होमामध्ये त्यानं विज्ञानाचा प्रयोग केला आणि तो हो होम मंत्रानं पेटून दाखवला. आता मंत्रानं होम पेटत असतो? पेटतो का? पेटतो का? नाही पेटत. आपण शिकलेली माणसं आहोत, आपल्या सगळ्यांनाच ज्ञान आहे. मंत्रानं होम पेटत नाही बरं का. मी बाहेर गावी होतो कार्यक्रमाला, मी गावी आल्यानंतर सगळे लोक मला सांगत सुटले, म्हणे महाराज यावर्षी आपल्या गावात जो महाराज आला त्यांना मंत्रानं होम पेटवला, खूपच ज्ञानी होता म्हणे, फारच विद्वान, मंत्रानं होम पेटवला बरं का. होम केले होते सतरा आणि सतरातला एकच पेटवला. आता मला सांगा, मंत्राने जर होम पेटत आहे तर मग सतराच्या सतराही पेटायला पाहिजे होते ना, एकच कसा पेटला? सतराच्या सतराही होमावर त्याचे मंत्र पडत आहे ना, मग त्या मंत्राचा परिणाम सतराही होमावर व्हायला पाहिजे होता की नाही?
हे गावातल्या मूर्खांना समजायला पाहिजे होतं की नाही? नाही समजलं. मला सांगत सुटले म्हणे मंत्रानं होम पेटवला म्हणे महाराजानं. मी म्हटलं थांबा, मी दाखवतो तुम्हाला पेटून. आणि तिथून तीन दिवसानं मी होम पेटून दाखवला मंत्रानं. मी काय कमी आहे का मग? मी पेटून दाखवला. आणि तुम्हाला जर बघायचं असेलच कसा पेटवला तर माझ्या यूट्यूब चॅनलवर जा, तुम्हाला सापडेल व्हिडिओ. मंत्रानं होम पेटत नसतो तिथं बरं का, विज्ञान आहे. आणि त्याच विज्ञानाचा प्रयोग करून त्या ठिकाणी होम पेटवला आणि लोकांना मूर्ख बनवलं. शिकलेले मूर्ख बनले, शिकलेले सामान्य लोक बरं का ते होतील त्या ठिकाणी बरं का, ते समजून घेतील की पेटवला तर पेटवला. पण शिकलेल्या मूर्खांनी तरी सुधारायला पाहिजे नाही का जरा? त्यांनी तर समजून घ्यायला पाहिजे नाही का? मंत्रानं होम पेटत असतो का? आणि जो कोणी असं म्हणत असेल मी मंत्रानं होम पेटवतो, त्याला सांगा होमही मीच बनवणार, त्याच्यात असलेलं सगळं साहित्यही माझंच असेल, तू हातही लावायचा नाही तिथं, तू फक्त उभा राहा बाजूला आणि मंत्र म्हण आणि मग पेटून दाखव. एखादा जर तुमच्याकडे येत असेल आणि म्हणत असेल मंत्रानं होम पेटवतो, त्याला सांगा असं, कारण असं होऊच शकत नाही, हे कलियुग आहे. बरं कारण फसले लोक, केले पैसे जमान घेऊन गेला, हेच चालू आहे. म्हणून तर मी नेहमी सांगत असतो की काहीही करू नका, जरा बुद्धीचा वापर करत जा कधीतरी. आम्हाला आमचा खिसा भरायचा आहे, आम्हाला आमचा स्वार्थ साधायचा आहे बरं का, आणि आमचं तुम्ही ऐकायला तयारच आहात, पण प्रश्न करत जा कधीतरी. महाराज तुम्ही आज जे बोलले ते बरोबर आहे का? कधीतरी महाराज लोकांना प्रश्न विचारत जा, विचारत जा, नाही तर महाराज सांगेल तसंच वागायला निघाले, तसेच वागायला निघाले. कधीतरी प्रश्न विचारा, विचारा, कारण तुम्ही काही करता आणि आम्ही तुमचा फायदा घेतो. मग हेच चालू आहे सगळीकडे, हेच चालू आहे बरं का. तयार आहे तुम्ही, मला माहिती आहे तुम्ही काहीही करायला तयार आहे. मलाही म्हणतात लोक, महाराज तुमचं आश्रमाचं काम चालू आहे म्हणते, करा ना जमा पैसे. मी त्यांना सांगत असतो नाही, मला लोकांना लुटून पैसे जमा करायचे नाही आहे. माझा आश्रम या वर्षी व्हायचा तर आणखी चार वर्ष लागतील, वेळ लागेल थोडासा, पण वाघाची भुके वदवावी गाय, त्याचे नाव काय पुण्याचे. वाघाची भूक भागवण्यासाठी मला गायीचा वध करायचा नाही आहे. गायीला मारायचं आणि वाघाची भूक भागवायची याला कुठं पुण्य म्हणतात? लोकांच्या श्रद्धेचा फायदा घ्यायचा आणि आपला स्वार्थ साधायचा हे मला जीवनात कधी करायचं नाहीच आहे बरं का. मी लोकांना ज्यावेळेस मदत मागत असतो त्यावेळेस मी सुरुवातीला सांगत असतो की तुमचं जर तीळभरही मन दुखवत नसेल पैसा देत असताना तर मला मदत करा, आणि तुमच्या मनात थोडं जरी माझ्याविषयी वाईट विचार येत असेल, तुम्हाला वाटत असेल की नरेश महाराज आम्हाला लुटून नेत आहे, हा विचार जर तुमच्या डोक्यात माझ्याविषयी येत असेल तर मला एक रुपया सुद्धा नको तुमचा, एक रुपया सुद्धा नको. तुम्ही जर मनापासून देत असाल तर नक्की घ्यायला तयार आहे, पण तुमचं मन दुखून मला काहीही करायचं नाही. बारा वर्षातही केलं नाही, याच्या पुढे कधी करायचं नाही जीवनात, बरं का. दुसऱ्याचं मन दुखून पैसा कमवायचा नाही. काका चर्चा करत असताना मला नेहमी सांगतात, दोन चार दिवस झाले मला दुसऱ्याचं मन दुखवावं नाही वाटत म्हणे, म्हणून तर एवढं मोठं सगळं व्यवस्थित चालू आहे, बरं का. दुसऱ्याचं मन दुखवण्यापेक्षा मोठं पाप कोणतं असू शकतं? आणि त्या पापाचा परिणाम एक दिवस आपल्याला भोगावा लागणार आहे. म्हणून आपल्यामुळे दुसऱ्याचं मन दुखवल्या जाऊ नये याची काळजी घेणं फार महत्वाची गोष्ट आहे. याच्यापेक्षा दुसरी भक्ती कोणती असू शकते? म्हणून दुसऱ्याला त्रास देऊन पैसा जमा करायचा नाही आहे, बरं का, करायचा नाही आहे. तुम्ही काही करायला तयार आहे. काय सांगत होतो की येतात आमच्या सारखे, तुम्ही समाधानाच्या शोधात फिरत आहात, तुम्हाला कुठेतरी शांती पाहिजे आहे, तुम्हाला कुठेतरी समाधान पाहिजे आहे, मग आम्ही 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 सांगाल त्याप्रमाणे तुम्ही वागायला तयार आहे. म्हणून काही करू नका, नका घाबरू. कर्म जर चांगला असेल तर काही फरक पडत नाही. कुठे ऍक्सिडेंटमध्ये मरू द्या, नाही तर कुठेही मरू द्या, कर्म चांगला असेल काही फरक पडत नाही. लोक म्हणतात ऍक्सिडेंटमध्ये मेला आणि आता त्याची पूजा घालावी लागेल आणि पन्नास हजार आणि एक लाख रुपये खर्च करावे लागेल, आणि तिकडे काशीला जाऊन पूजा करा, आणि त्र्यंबकेश्वरला जाऊन पूजा करा, माहूरला जाऊन पूजा करा, पंढरीला जाऊन पूजा करा. कशासाठी? कशासाठी? कर्म चांगलं पाहिजे. कर्म चांगलं असले की काही फरक पडत नाही बरं का. आज भीष्माचार्य बाणाच्या टोकावर पडून मरत आहे, चोकोबरा भिंतीच्या खाली दबून मरत आहे. कर्म चांगलं आहे, गती चांगलीच होणार, चांगलीच होणार.